गणपती विसर्जन नंतर माझा प्रवेश होईल असं फडणवीस यांनी सांगितलं होतं. मात्र आता माझा भाजपमधला प्रवेश गणेश विसर्जनाबरोबर विसर्जित झालेला आहे, असे वक्तव्य एकनाथराव खडसे यांनी जामनेर राष्ट्रवादीच्या सभेपूर्वी पत्रकारांशी बोलताना केला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेत. दुपारी चार वाजताच्या सुमारास जामनेर इथं सभेचं आयोजन करण्यात आले होते. यापूर्वी पत्रकारांशी बोलताना एकनाथराव खडसे म्हणाले की जामनेरमध्ये माझा यापूर्वी आम्ही सभा झालेल्या आहेत आणि त्या सभांना मोठा प्रतिसाद नागरिकांचा मिळालेला आहे. आजही तुम्ही बघत आहात की मोठ्या प्रमाणात नागरिक सभेसाठी उपस्थित झालेले आहेत. भाजपचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शरद पवार गटात प्रवेश करत आहेत. मोठी गर्दी आणि प्रतिसाद त्यांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार विजयी होईल असं चित्र सध्या तरी दिसत आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस प्रचारांमध्ये मी सहभागी झालोय असं एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगत त्यांची भूमिका स्पष्ट केली.
लीडर म्हणून ओळख आहे भाऊ. संपूर्ण राज्यातल्या जनतेला आज खूप मोठी उत्सुकता आहे आणि तुमच्या भूमिकेविषयीची पण मोठी उत्सुकता आहे. आज तुम्ही या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट करणार आहे भाऊ आज.
आता नुकतंच माझं या ठिकाणी सब व्यासपीठावर भाषण होणार आहे. भाषणामध्ये बहुतेक मुद्दे येणार आहे. तुम्ही थोडं थांबा आणि वाट बघा.
ठीक.